आमची पावलं पडली ज्या अमरावतीच्या ठिकाणी देवेंद्राचं वास्तव्य देवतांचा राजा अर्थात या विश्वाच्या ठिकाणी त्याचं स्थान हे महत्वाचं स्थान आहे अर्थात आपण आलोय कर्तव्य पूर्ण करावं देवतांचे अधिपती देवेंद्र महाराज सुदर्शन आपल्याला प्रणाम करतोय आपले मार्ग सदैव शुभ मंगलमय आशीर्वाद समाधान वाटलं मनाला अंतर मनाला समाधान वाटते पण मन चंचल बनू लागलं कारण अमरावतीच्या ठिकाणी आमची बावल पडली त्या सणावर विराजमान झालेल्या राजकर्त्याच्या मुखमंडलाकडे नेत्र कमन आमचे फिरले आणि पाहतो एकच प्रश्नांचा भडिवार आपल्या मस्तकावर दिसू लागला चेहरा चिंता तूर वाटू लागला याला कारण आहे भीती मनात आहे की संरक्षणाची जबाबदारी ऐका देवतांचा राजा देवराज देवेंद्र हु? देव सभेतील या बत्तीस पायऱ्यांच्या सिंहासनी विराजमान झाला प्रत्येक देव देवतेला देव, देव, देव देवतांचाच कशाला विश्वातील प्रत्येक सजीव घटकाला देवराज देवेंद्र अगदी जवळून ओळखतोय म्हटलं <laughs> त्यामुळं देवराज देवेंद्रला विश्वातील कोणत्याही जीवाची अथवा देवतेची भीती नाही पण झाला प्रश्नांचा भडीमार माझ्या सर्वांगाभोवती तुला दिसला hmm? रास्त ओळखलं धन्यवाद निर्माण होणं साहजिक धन्यवाद देतोय आपल्या मुखातील एकच अक्षर ऐकलं शब्द ऐकला या विश्वात कोणत्याही जीवाची आपल्याला आपल्या या दरबाराच्या ठिकाणी पावल्या एका गोष्टीला टाकली आपल्या जवळ दूरवास आले की नाही सुदर्शन जास्त प्रश्न विचारला ने? तो येण्यापूर्वीच दुर्वास महंतांचं आगमन या देव सभेत झालं त्या पुढे जाऊन जर का तुला सांगायचं झालं तर दुर्वास महंतांना देवराज देवेंद्रानं अभय दिलेला आहे तेव्हा तुझ्या वक्तव्यातून मला ऐकायचंय दुर्वास महंत तुला नेमकं कोणत्या कारणासाठी हवं एकाच कारणासाठी राजा अंबरीशाच्या बाबतीत दुर्वासानं केलेला अन्याय त्याला शाप दिला पुप दिलेला नाही अतांड तांडव केला आणि राजाच्या जीवनात माझविला याच्यासाठी दुर्वासान अंबरीश राजाची क्षमा मागावी आणि म्हणून दुर्वास माझ्या स्वाधीन करा सुदर्शन तुझ्या कर्तव्याला आणि तुझ्या कर्माला प्राधान्य दे हु? या देव सभेत तू पावलं वळविली निश्चितच मी एका बाजूने तुझं कौतुक करेन पण दुसऱ्या बाजूने जर का विचार केला हुँ? मी देवतांचा राजा आहे अर्थात नात्यानं येणाऱ्या विषयांवर योग्य तो निर्णय घेण्याचा अधिकार देवतांनी मला दिलेला आहे त्या योग्य तुला सांगतोय मी ताई सुदर्शन त्या दुर्भास महंतांना देवराज देवेंद्र अभय दिलेला आहे त्या दुर्भास महंतांना देवराज देवेंद्र तुझा स्वाधीन कधी करणार नाही तू जाऊ शकतो जरा नाही तुम्ही म्हणाल आयत्या वेळी आलेल्या प्रश्नाला कोणत्या प्रकारे उत्तर द्यावा आणि त्याचा न्याय निवाडा कसा करावा हा देवराज जाणतोय जर का देवराज तू जाणत होतास आयत्या वेळी येणाऱ्या प्रश्नाला कोणत्या प्रकारे न्याय द्यावा हे जर का तू जाणत होतास तर माझा जन्म कशासाठी झाला त्याच प्रश्नाला तू उत्तर देऊ शकला नाही त्याच प्रश्नाला तू न्याय देऊ शकला नाही म्हणूनच ती घटना घडली ना जो त्रिपुराचर हुमत झाला आणि त्या त्रिपुरान तुम्हाला केलं याची भीती तुमच्या मनात होती पण दानवांचा राजा बैराजा यानं तुम्हाला सर्वांना त्रेदा केलं या विश्वाच्या ठिकाणी देव देवता त्रस्त झाले तुमार आणि साऱ्या देव देवतांनी स्वतःची शस्त्र अस्त्र मुनीकडे ठेवण्यासाठी दिली आणि आपण स्वतः गेले ते गिरी कंडरी गिरी कंडरी चिंनी स्वतःच्या कमंडलू त्या शस्त्रांना स्थान दिलं उदक प्राशन करत असताना ती शस्त्र उदका समवेद गिअंकृत केली त्यांच्या देहाच तेज वाढलं आणि तेच तेच वाढल्यानंतर तुम्हा देवताना समजलं की हे तेच अद्वित्य तुम्ही सारे शिवशंकराला शरण गेला गेला ना आठवतय ना त्या शंकराला तुम्ही शरण गेला आणि त्या शिवशंकरान दी करत जाऊन ददीची मंतान जवळ जाऊन त्या योग्याच महत्व सांगलं आणि त्यांच्या जवळ झीक मागण्यासाठी त्या शस्त्र रूपा नामाला द्या कारण या विश्वाच्या ठिकाणी रुद्रासून झाला प्राप्त झाला यांचा शेवट करायचा आहे आणि त्यांनी योग बला सामर्थ्यानं स्वतःचा देह त्यागला आणि स्वतःच्या पाठीच्या पण्याची जे वज्र बसविलं त्या कण्याचा भाग तुला दिला आणि ते वज्र तू तुझ्या हाती धारण केलं त्याच्यातूनच एक सुनाब निर्माण झालं आणि त्या सुनाभानं या विश्वाच्या ठिकाणी शिवशंकराकडे स्थान मिळविलं त्या सुनाबाच शिल्लक राहिलं ते म्हणजे सुदर्शन या सुदर्शनावर केलेला आघा त्या सुदर्शनाला बनविण्यासाठी केलेला प्रयत्न म्हणजे कुणी सामान्य नव्हे या सुदर्शनाला निर्माण करण्यासाठी मेरू पर्वत आणि मेरू पर्वत या दोन पर्वतांना स्तंभ म्हणून निर्माण केलं अनंत नागाची दोरी केली दोन्ही पर्वतांना वेतन केलं त्याच्या मध्यंतरी हे सुदर्शन ठेवण्यात आलं आणि त्याला तत्पर ठरले सहस्र आर्या या सुदर्शनाला निर्माण झाले त्यात सहस्र आर्यावर बारा आदित्य विराजमान झाले आणि या विश्वाच्या ठिकाणी एका निमिदार निमिषादर सहस्र फेऱ्या पूर्ण करणारा सुदर्शन एका निमिषार्धात म्हणजे कोणाचे बाबी लवते न तो सहस्र वेळा फेऱ्याच सामर्थ्य या सुदर्शनाच्या अंगे आणि या सुदर्शनानं त्रिपुरा सुराचा वध केला आता या विश्वाच्या ठिकाणी तुम्हाला ते शक्य नव्हतं ते मी शक्य करून दाखवलं ते विसरलाच वाटत सुदर्शन ही स्वतःच्या जन्मापासून त्रिपुरा स्वराज चा शेवट करण्यापर्यंतचा इतिहास सांगितला पण मला तरी वाटत त्याची सगळी तशी आवश्यकता नव्हती आता मी तुला सांगतो सांगण्याची गरज का असली तू म्हणाला होताच मी हलक्या असताना जेव्हा तेव्हा प्रश्न सोडवतो जेव्हा तुला प्रश्न सोडवणं कठीण झालं होतं तेव्हा त्याचं उत्तर नेमकं काय होतं ते तुला सांगितलं काही हरकत नाही आता सुदर्शन बोलता बोलता बोलून गेला प्रत्येक क्षण जन्म झाला तो ऋषींच्या अस्तीपासून प्रत्येक सूर्य नारायणाच्या रथचक्रा त्या अस्तींच घर्षण केलं गेलं आणि तिथूनच सुदर्शन चक्राची निर्मिती या विश्व कार्यासाठी केली गेली हे सुदर्शन चक्र महाविष्णूच्या हाती स्थित आहे आणि म्हणूनच या सुदर्शन चक्राला त्या लक्ष्मीकांताच्या नावावरून कांता चक्र म्हणूनही ओळखलं आधीचा विचार कर हुँ? सुदर्शन अरे तू कोणी सामान्य नव्हे प्रत्यक्षात या वैकुंठी नारायणानं ना। भोलेनाथांची भक्ती करून भोलेनाथांकडून तुला हस्तगत करून घेतलं आता ते कस हे मी तुला सांगेन ज्यावेळी सुदर्शन चक्राची निर्मिती झाली आपल्या भी प्रेरणेतून या सुदर्शन चक्राची निर्मिती केली हे सुदर्शन चक्र म्हणजे म्हणते सर्वसामान्य नव्हतं ज्या सुदर्शन चक्राची गती या विश्वात भेदू शकत नाही ज्या सुदर्शन चक्राचा वार या विश्वात कुणालाही चुकवता येत नाही असं अनन्य साधारण असं हे सुदर्शन चक्र होत ज्यावेळी त्रिपुरासुर मातला गेला त्रिपुरासुराचा नाश त्याचा मृत्यू कोणत्या रीतीनं आहे समजलं त्यावेळी केली होती हे के कदाचित की नाही मला माहित नाही पण हे वास्तविक सत्य तुला सांगतोय शिवशंभू महादेवांच्या हाती असणार हे सुदर्शन त्यावेळी कोणत्या ना नावानं नटलं गेलं हे सुद्धा मी तुला सांगेन त्यावेळी तुझं नाव होत भवरेंद्र ज्यावेळी शिवशंभू महादेवांच्या हाती असणार सुदर्शन या जगविख्यात होत त्यावेळी पार्वती मातेला इच्छा निर्माण झाली काही क्षण हे सुदर्शन चक्र आपल्या काही का आपल्या स्वाधीन असावं तेव्हा पार्वती मातेला शिवशंभू महादेवांकडे विनंती केली शिवशंभू महादेवांनी पार्वती मातेला सांगितलं हे सुदर्शन चक्र याचा भाग तुला सहन होणार नाही पण तिच्या इच्छेसाठी प्रत्यक्षात शिवशंभू महादेवांनी काही काळासाठी सुदर्शन चक्र त्या आदिमय आदिशक्तीच्या हाती दिलं त्यावेळी तुझं नाव काय होत तर मृत्यू मंजिरी चक्र चक्रशना मला सांग प्रत्यक्षात शिवशंभू महादेवांच्या हाती असणार हे सुदर्शन चक्र ज्याचा ठेका घेऊन म्हणजे ज्या वैकुंठीच्या नारायणाच्या आतेवरून हे जे सगळं काही सगळं काही तू करतोय त्याच वैकुंठीच्या नारायणानं शिवशंभू महादेवाची भक्ती केली का केली तर ज्यावेळी सती दक्ष यज्ञाच्या वेळी ज्या पुत्र यज्ञाच्या सतीनं आपला देह जाळून भस्म केला होता त्या सतीनं प्रत्यक्षात आपला देह जाळून भस्म केल्यानंतर पत्नी विरह शिवशंभू महादेवांना सहन झाला नाही आणि म्हणून शिवशंभू महादेव विरक्त झाले हे संदेश साधून असुरांनी देवतांवर आक्रमण केलं देवराज देवेंद्राला ही पराभूत केलं देवराज देवेंद्र वैकुंठी नारायणाला देवतांसहित शरण गेला त्यावेळी वैकुंटीचा नारायण शिव शंभू महादेवांची आराधना करू लागला सहकार्य म्हणूनच शिव शंभू महादेवांची आराधना करत असताना प्रतिदिनी पिंडीवर एक हजार कमल पुष्प वैकुंठीचा नारायण अर्पित करत होता ही ही वार्ता ज्यावेळी प्रत्यक्षात भोले त्यांना समजली त्यावेळी त्यांना दर्शन देवा या अपेक्षेनं आणि निमित्त शिव उपासना करण्यासाठी घेऊन शिव उपासना करत असताना त्या एक हजार कमळ पुष्पातील एक कमळ शिवशंभू महादेवांनी आपल्या हाती घेतलं त्यावेळी शिवशंभू महादेवांनी एक कमळ आपल्या हाती घेता क्षणी वैकुंठीच्या नारायणाकडे कमल पुष्प राहिली ती नऊशे नव्याण्णव कमळ शिवपिंडिकेवर अर्पण केल्यानंतर एका कमळाची ज्यावेळी तूट पडू लागली त्यावेळी वैकुंठीच्या नारायण काय केलं आपला उजवा नेत्र काढून त्या शिवपिंडीवर अर्पण केला आणि चक्र त्या असुरांचा शेवट करण्यासाठी वैकुंठीच्या नारायणाकडे दिलं हे तरी बरोबर माझा मुख्य प्रश्न ऐकून घे सुदर्शन नारायणाला सुदर्शन चक्र त्या रुद्र देवतेना म्हणते शिवशंभू महादेवाना दिलं दुर्वास ऋषींना तू ओळखतोस सहाजिक दुर्वस महंत आपण एक गोष्ट सांगण्यासाठी तत्पर ठरला की नारायणाला ते कसं मिळालं जे स्वतःच नेत्र काढून शिवशंकराच्या चरणावर अर्पण केलं त्यावेळी शिवशंकरानं ते सुदर्शन महाविष्णूला प्रदान केलं त्या दिवसापासून या नेत्रांना नेत्र कमल म्हणून संबोधलं जाते अर्थात त्याच नेत्र कमलाकरवी सुदर्शन प्राप्त केल्यानंतर शिवशंकरांना प्रश्न महाविष्णून केला हे आपल्याला ज्ञात असेल आणि तो प्रश्न कोणता असेल हे सुदर्शन मला तू बहाल केलंस देवा अर्थात हे सुदर्शन जर तुझ्यावर चालविण्यासाठी तत्व ठरलो तर तुझा शेवट हे सुदर्शन करू शकत नाही तेव्हा शिवशंकरानं सांगितलं की या सुदर्शनाला एक वेळ लक्ष दाखविला असेल तर लक्षाचा भेद करून ते माघारी येईल महाविष्णू चा विश्वास पटत नव्हता आणि त्याच वेळी ते सुदर्शन शिवशंकराच्या दिशेनं फेकलं गेलं त्यावेळी शिवशंकराचे तीन भाग झाले देहाची याची कल्पना तुला आहे अर्थात या सुदर्शनानं या विश्वाच्या रुद्राला ना सोडलं नाही तर इथं या दुर्वासाची कथा काय सांगतोय मला गोष्ट कायम लक्षात काय चानाच्या रुद्राने त्याची प्रचिती तुला असेल या विश्वाच्या ठिकाणी कर्तव्य श्रेष्ठ आहे प्रत्येकानं स्वतःच कर्तव्य करावं मी माझ्या कर्तव्याला कधी मोठ माती देत नाही या विश्वाच्या ठिकाणी स्वतःच कर्तव्य कसं पूर्ण करावं आणि या विश्वाच स्थैर्य देवतांसाठी कस स्थिर ठेवावं हे मी जाणतोय मग कर्तव्य कसं स्थिर करावं हे जर तुला कळत तर दुर्वास महंतांना मी अभयदान दिलेलं आहे अर्थात त्यांचं संरक्षण त्यांना माझं कर्तव्य मी मला माझं कर्तव्य तू चालता हो असे शब्द आपल्या मुखात देत नाही आपण देवेंद्र चालता हो हे शब्द आपल्या मुखात योग्य वाटत नाही उचित आपल्या मुखात शब्द असावे करून सामर्थ्य आपल्या अंतर्या असावं दुर्वासाच्या बाबतीत घडवायची घटना ती मी घडवणार कारण या विश्वाच्या ठिकाणी कुणी दुर्वासाला अभय देण्याचा प्रयत्न करू दे या विश्वात मी माझ्या देवाला शब्द दिलाय आणि या विश्वास जी काही कर्म आहे म्हणजे योगच साधन आहे हो महोदय व्रत वैकल्य अशा व्रत वैकल्याना का निर्माण केलं गेलं देवतांसाठीच ना देवतांसाठीच ना मग देवतांचं जर का कल्याण त्यात आहे त्यातून दिलेली हव्य कव्य ही तुमचं पोट भरण्यासाठी असेल तुमचा उदरनिर्वाह करण्यासाठी असेल तुमची भूक भागवण्यासाठी असेल मग का त्याच्या विरोधात तुम्ही उभे एकाच गोष्टीसाठी अंबरीश राजांच्या विरोधात देवराज देवेंद्र कधी नाही मी थकतोय माझ्या कर्तव्यासाठी माझ्या शब्दासाठी त्या दुर्भाज महंतांना मी अभयदान दिलेला आहे त्या दुर्भस महंतांना मी कदापि तुझा स्वाधीन करणार राहिला प्रश्न हा अंबरीश राजकर्त्यांचा मला सांग अंबरीश राजकर्त्यांच्या मागे दुर्भासाने निर्माण केलेली कृत्य लागली हे तरी तुला याद आहे मग त्यावेळी ती कृत्य अंबरीश राजकर्त्याला राज परास्त करत होती म्हणून प्रत्यक्षात वैकुंठीच्या नारायणानं ना अंबरीश राजकर्त्याचं संरक्षण करण्यासाठी तुला पाठवलं मग ती कृत्य आता त्याला त्रास देत आहे का साहजिकच नाही मग तुला कार्य संप मग तुझं कार्य संपण्याची गरज नाही कृत्य सांप्रच्या परिस्थितीत त्रास देत नाही कृत्य यानं निर्माण केलेलं एक पाऊल होतो अर्थात यानं दिला तो फक्त शाप राजकर्त्याला उत्साह दिला नाही खरा अपराधी हा आहे अर्थात या अपराध्याला शासन केल्याशिवाय माझ्या के मनाला समाधान नाही आणि हा सारा क्लेश निर्माण करण्याचं कारण हाच आहे हा यानं हा क्लेश माझ्या मागे लावलाय अर्थात याला जपवल्याशिवाय याला संपवल्याशिवाय अरे तुझ्यानं जमीन आणि तू पळतोय तुमच्या नाका तोटातून रक्त ओतायला आणि तुम्ही शब्द जपून वापरा झालंय कसं माहितीये तुम्ही शब्द जपून वापरा आणि चांगले वापरा अजून मी चांगलाच बोलतोय आणि चांगले शब्द बोलतोय तुमच्या सारखे शब्द बोलायला सुरुवात केली नाही इथून जाणार तुझ्या अंबरिशाला सुरुवात केली अंबरीशानं सुरुवात करून दिली आणि पुढची आग तू लावली आत विजवण्याचं काम आहे या देवेंद्राने जर सहाय्य केलं नाही तर याला पुस्तक तू ओरपाळू मार लक्षात मी पळण्याचं कार्य करतोय आहे थांबलो